आतापर्यंत जे केलं तेच केलं तर आतापर्यंत जे मिळालं तेच मिळणार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिनियस लर्निंगच्या या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सीबीएसईच्या मुलांना मराठी या विषयामध्ये जाणारी सगळ्यात मोठी अडचण म्हणजे मराठी या विषयाला वेळ कमी पडणं किंवा तीन तासामध्ये पूर्ण पेपर सोडवून न होणं. याची काही कारणं आहेत, त्याकरता मी काही खास टिप्स तुम्हाला आज देणार आहे. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे की मराठी या विषयाचा पेपरचा फॉर्मॅट व्यवस्थित बघून घ्या. म्हणजे कोणत्या विभागानंतर कोणता विभाग तुम्हाला देण्यात आलेला आहे त्याची आधीच छान पद्धतीनं व्यवस्थित वाचन करा. दुसरं, पेपर हाती आल्यानंतर पेपर वाचण्यात वेळ गमावू नका, म्हणजे त्यामध्ये तुमचा वेळ वाचेल. पहिला प्रश्न नीट वाचा आणि उत्तर लिहायला सुरुवात करा. तिसरं, अनसीन पॅसेज किंवा अनसीन पोयम सोडवताना प्रश्न वाचून पॅसेज शोधू नका. व्यवस्थितरित्या सुरुवातीला अनसीन पॅसेज आणि अनसीन पोयम नीट वाचून घ्या, समजून घ्या आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं शोधा. त्याचबरोबर पाठ्यपुस्तकावर आधारित प्रश्नांमध्ये वेळ वाया जाऊ नये याकरता आधीच नीट पाठ्यपुस्तकातील पाठ आणि कविता व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला काही प्रश्न बहुपर्यायी दिलेले असतात, म्हणजेच काय, सहा पैकी चार लिहा किंवा पाच पैकी तीन लिहा. तर जे प्रश्न जेवढी लिहायची आहेत, सहा पैकी चार लिहायची असेल तर आधी चार प्रश्नांची उत्तरं नीट लिहून घ्या आणि उरलेले एक्स्ट्रा प्रश्नांची उत्तरं उरलेल्या वेळेत लिहिण्याचा प्रयत्न करा. आधी लिहिण्यात वेळ वाया गमावू नका. त्याचबरोबर तुम्हाला पेपरच्या पॅटर्नमध्ये कोणत्या प्रश्नाला कोणता प्रश्न ऑर आहे याची आधी माहिती घ्या. म्हणजे निबंधाला कथालेखन ऑर आहे तर मला कथालेखन सोडवायचं असेल तर मी निबंध लेखनाचा सराव न करता जास्तीत जास्त कथेचाच सराव आपल्याला करायचा आहे, म्हणजे त्याच्यावर निबंधावर ऐन पेपरच्या वेळेस वेळ वाया जाणार नाही. तसंच निबंध लेखनाचा सराव करायचा असेल तर आपल्याला निबंधाचे एकूण चार प्रकार आहेत, त्यातील दोन महत्त्वाच्या प्रकार व्यवस्थित चांगला अभ्यास करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे ऐन वेळेवर वेळ वाया जाणार नाही. त्याचबरोबर पत्रलेखनाला आपल्याला वैचारिक पत्रलेखन देण्यात आलेलं आहे, त्यामध्ये मागणी आणि तक्रार अशी दोन पत्र आहेत, त्यापैकी एकाच पत्राचा नीट व्यवस्थित अभ्यास करा, म्हणजे वेळेवर विचार करण्यामध्ये वेळ वाया जाणार नाही. मित्रांनो, अशा पद्धतीनं काही खास टिप्स मराठी या विषयाकरता लक्षात घ्या, म्हणजे जेणेकरून शंभर टक्के तुमचा वेळ वायाच जाणार नाही. चला मित्रांनो, या संदर्भात जिनियस सोबत राहा आणि काही जर तुम्हाला अडचणी असेल तर त्या अडचणी मला खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंटमध्ये टाका आणि लँग्वेज संदर्भातले बऱ्याच काही टिप्स मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, चला जिनियस सोबत राहा आणि घरचा अभ्यास परफेक्ट करा. तुम्हाला बोर्ड परीक्षेकरता बेस्ट ऑफ एफर्ट.